सर्वांना नमस्कार रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय भारत सरकार यांच्या प्राप्त निर्देशानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला रस्ता अभियान राबवायचे निर्देश प्राप्त झालेले आहेत या अभियानाची यंदाची थीम परवा की परवाह और केअर अशी असणार आहे याचाच मते अर्थ असा की काळजी स्वतःची व इतरांची असा आहे या अभियानामध्ये आपण विविध उपक्रम राबवणार आहोत जसे की विविध शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण रस्ता सुरक्षा विषयी जनजागृती करणे त्या ठिकाणी विविध स्पर्धा घेणे निबंध स्पर्धा चित्रकला स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत तसेच विविध कारखाने या ठिकाणी जाऊन परावर्तक म्हणजेच रिफ्लेक्टर लावणार आहोत व त्या ठिकाणी लोकांमध्ये रिफ्लेक्टर विषयी जनजागृती करणार आहोत ओव्हरस्पीडिंग सीट बेल्ट हेल्मेट याविषयी पण आपण लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत सध्याचा आजचा जो उपक्रम आहे हा आपण आज रक्तदान शिबीर या ठिकाणी घेतलेले आहे मी सर्व जनते आवाहन करतो की या अभियानामध्ये उत्स्फूर्त प्रदेश सर्वांनी प्रतिसाद नोंदवावा व अपघात हा कसा कमी होईल किंवा तो शून्य कसा करता येईल या ठिकाणी सर्वांनी लक्ष द्यावे व अभियानामध्ये सर्वांनी उत्स्फूर्त प्रत्येक प्रतिसाद नोंदवावा सदरी हा आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेणार आहोत या अभियानाचं मार्गदर्शन हे श्री आरटीओ विनोद चव्हाण सर व डेप्युटी आरटीओ श्री हर्षल डाके सर हे करणार आहेत पण सर्वात पहिले दोन तारखेला या रस्ता अभियानाचं उद्घाटन केलं उद्घाटनाचे मार्गदर्शन आपल्याला श्री हर्षल डाके सर हे लाभलेले होते त्यानंतर आपण हेल्मेट रॅली काढली त्याचबरोबर लोकांमध्ये हेल्मेट विषयी जनजागृती केली हेल्मेट का परिधान करावे केल्यास त्याविषयी काय काय उपाययोजना किंवा त्याचे उपयोग काय काय त्याविषयी आपण त्या ठिकाणी जनजागृती केली तसेच रिफ्लेक्टर वाहनांना रिफ्लेक्टर का आवश्यक आहे रिफ्लेक्टरचे होणारे फायदे याविषयी आपण लोकांमध्ये जनजागृती केली व विविध उपक्रम आपण या अभियानामध्ये सध्याला राबवलेले आहेत